Hello friends, welcome to Sonalis Kitchen Marathi. आज आपण बऱ्याच लोकांना न आवडणाऱ्या कारल्याच्या भाजीची रेसिपी बघणार आहोत. न आवडणारी Karlyachi bhaji आवडीने कसे खातील अशी चटपटीत मसाला karle बनवणार आहोत. अगदी घरचेच उदाहरण असल्यामुळे हंड्रेड पर्सेंट karle कडू होणार नाही. तर अशाच परफेक्ट चटपटीत आणि रुचकर रेसिपी बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर मसाला karle बनवण्यासाठी अगदी छोट्या आकाराचे karle घ्यायचे आहेत. आता एक एक karle घेऊन ते मधोमध उभ्या आकारात चिरून त्यातील बी काढून घ्यायचे आहे. कारल्याला छोटेसे देठही ठेवायचे आहे. देठ छा जास्त मोठे असेल तर ते थोडेसे कट करून घ्यायचे. सर्व karle अशाच पद्धतीने करून घ्यायचे आहे. सर्व कारल्यांमधील बिया काढून त्याचे देठ थोडे थोडे कापून घ्यायचे आहे. आता कढाई गॅसवर ठेवायची, त्यात पाणी घालायचं, हळद घालायची, मीठ घालायचे आणि त्यामध्ये karle सोडायचे. मीठ आणि हळद जरा जास्तच घालायची, म्हणजे कारल्यातील कडवटपणा निघून जाण्यास मदत होते. तसेच karle धुवून घेतलेले नाहीये तर त्यावरील धूळ आणि औषधांची फवारणी केलेली असते तर तेही प्रमाण कमी होते. एखादा मिनिट तरी उकळत्या पाण्यात हे karle राहू द्यायचे आहे. फक्त karle शिजणार नाही याची काळजी घ्यायची. पाण्याला उकळ आल्यानंतर एखाद्या दोन मिनिटानंतर karle पाण्यातून काढून घ्यायचे. आता karle थंड होऊ द्यायचे. karle थंड झाले की एखाद्या भांड्यात काढून घ्यायचे. आता कारल्यावरतील भाजीला जेवढे मीठ आपण घालणार आहोत तेवढे मीठ घालायचे, हळद घालायची, लाल तिखट घालायचे, तसेच दोन मोठे चमचे दही घालायचे, म्हणजे कारल्यामधील राहिलेला कडवटपणा निघून जाण्यास मदत होते आणि मसाल्यालाही खूप छान चव येते. दही घालून झाले की अद्रक लसूणची पेस्ट घालायची आणि छान एकजीव करून घ्यायचं. सर्व कारल्यांना आतून बाहेरून व्यवस्थित सर्व जिन्नस चोळून घ्यायचे आहे. व्यवस्थित सर्व चोळून झाले की त्यावर झाकण ठेवून बाजूला ठेवायचे. karle व्यवस्थित मुरतात तोपर्यंत मसाला बनवून घेऊया. गॅसवर कढाई ठेवायची. कढाई गरम झाली की तेल घालायचं. तेलामध्ये अर्धा वाटी सुक्या नारळाचे काप घालायचे. व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. रंग बदलायला लागला की त्यात एखादा दोन चमचा धने घालायचे. छान असे खोबरे आणि धने भाजून घ्यायचे आहे. धने आणि खोबरे भाजून झाले की प्लेटमध्ये काढायचे.
धने आणि खोबरे भाजून झाले की आता एक चिरलेला कांदा, उभ्या आकारात चिरलेला कांदा घालायचा. तोही छान रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा. कांद्याचा रंग बदलला की त्यात एक चिरलेला टोमॅटो घालायचा. अद्रकचे तुकडे घालायचे आणि दहा बारा लसूण पाकळ्या घालायच्या. तसेच कलर छान यावा म्हणून एखादी काश्मीरी लाल मिरची घालायची किंवा काश्मीरी लाल पावडरही घालू शकता किंवा नसेल तर नाही घातले तरी चालेल. सर्व जिन्नस व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. जास्त काळे पण होऊ द्यायचे नाही. आपण इथे काळी भाजी नाही बनवते, सो रंग छान आला पाहिजे याच्यासाठी जास्त काळपटपणा येऊ द्यायचा नाही. मसाला प्लेटमध्ये काढून घ्यायचा. मसाला थंड होतो तोपर्यंत पुन्हा गॅसवरती कढाई ठेवायची. कढाईमध्ये तेल घालायचं, मोहरी आणि जिरे घालायचे. तसेच एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. कांदा अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कांदा परतला की त्यात कारले घालायचे, व्यवस्थित परतून घ्यायचे आणि झाकण ठेवून छान शिजून द्यायचे आहे. कारले शिजत आहे तोपर्यंत आपण मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. सर्वात प्रथम मिक्सरमध्ये खोबरे आणि धने घालून घ्यायचे आणि छान बारीक पावडर करून घ्यायची. खोबरे आणि धने बारीक झाले की त्यातच इतर मसाला घालायचा आणि तोही व्यवस्थित बारीक करून घ्यायचा आणि गरज वाटल्यास थोडेसे पाणी ॲड करायचे. मसाला बनवून तयार झालेला आहे. अगदी व्यवस्थित फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता कारले बघूया. कारलेही छान शिजलेले आहेत. तर शिजलेले कारले एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि कढाईमध्ये मसाला, कांद्याचा जो मसाला आहे तो तसाच ठेवायचा आणि त्याच मसाल्या त्याच मसाल्यामध्ये पाहिजे तेवढ्या गरजेप्रमाणे तेल घालायचं. तेल घातलं की आपण जो मसाल्याचं वाटण बनवलेलं आहे ते वाटण घालायचं आणि छान परतून घ्यायचं. वाटण अगदी तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. वाटण छान परतले आणि तेल सोडायला लागले की त्यात एक चमचा घरगुती मसाला घालायचा आणि एक चमचा चिकन मसाला घालायचा. चिकन मसाल्याने खूप छान चव येते, सो तुम्ही नसेल वापरायचा तर दुसरा कुठलाही मसाला तुमच्या आवडीचा घालू शकता.
जास्त मसाले घालायची गरज नाही, बस घरगुती मसाला आणि चिकन मसाला दोन मसाले घातले तर भाजीला अप्रतिम चव येते. बाकी धने वगैरे घातलेले आहे, सो धना पावडर वगैरे घालायची गरज नाही. व्यवस्थित मसाले एकजीव करून घ्यायचे.
गरजेप्रमाणे गरम पाणी घालायचे.
पाणी घालून व्यवस्थित मिक्स करायचं आणि झाकण ठेवून मसाला छान शिजू द्यायचा. मसाला तेल सोडायला लागला की त्यात शिजलेले कारले घालायचे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाले की झाकण ठेवायचे आणि मंद आचेवर तीन चार मिनिटे राहू द्यायचे. तीन चार मिनिटानंतर आपले परफेक्ट असे चमचमीत मसाला कारले बनवून तयार होते. प्रोसेस थोडीशी मोठी आहे, परंतु कारले बिलकुल कडू होत नाही आणि अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत आवडीने खातील असे मसाला कारले बनवून तयार होते. तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि रेसिपीचा आनंद घ्या. Thanks for watching.